आथरून टाकून ठेवते, मा बी आथरून टाकते. नाही तर ते काय करते, 2 दिवसापासून येते पण त्यांना काही सुईना झोपत नाही. इकडं झोपते काही, तिकडं झोपते काही, ते झोपत नाही, मला झोपू देत नाही. आणि त्यांचं आथरून टाकते इथं. इथं रातची त्यांना झोप नाही, मला झोप नाही. आता त्यांना सांगा ना, इथं गपचीत झोपा, कूलर लावा आणि आरामात तुम्ही झोपा, मला झोपू दे. नुसतं येड्यावानी करीत राहतं. पाहुणे लोकांचे पाहुणे जायचं म्हणलं नीट राहावं लागत ना. यांचे काही येडी चाळे जातच नाही, नाही तर मग लोकांच्या घरी जायचंच नाही, झोपायला नाही, काय आलंच नाही. पण मला वाटत जाऊ दे मग दाजी मोठा धाटा चालूच राहतं म्हणून मी सहन करते. हे अंगावर देते मच्छर डसन तर अंगावर घ्या म्हणा. अजून कोण येणार कोण, मी घेते झोपून, जाऊ दे मरू दे. चट येईन तर येईल, जाते झोपून. अगं ग, दिवसभर काम राहतं रे, कामाला माणूस वैतागून जातं.
शाली तर झोपली काय? हा.
काय दाजी?
झोपली काय?
हा, मी झोपले. तुमचं आथरून टाकून दिलं ते काय?
लय लवकर.
मला दिवसभर किती काम राहतं दाजी. कांदे लावायला गेलते मी आज.
काय कांदे लावायला गेली ते?
मग पारला की असं वैताग घेऊन जातो, बाहेर संग काम करावं लागत.
हा का? हा, ते पण आहे म्हणा.
मग आणि मला मी एक तर नवीन आहे,
आणि ते बसूनच राहतं ना, वाकून काम राहतं ते.
वाकून काम राहतं ना.
हा.
मी एक तर नवीन, तुम्हाला माहिती मी कधी शेतात गेले का?
नाही, सवयच नाही तुला, पण मग काऊन जाऊ राहिली आता?
काय करते, पोटासाठी करावं लागत. नवरा आहे असं आहे, तुम्हाला माहिती मा नवरा 8-8 दिवस घरी येत नाही तो.
ते काय सुधारणाच.
आणि त्याच्या भरोशा पोरं उपाशी मरतील ना.
ते आहे म्हणा.
मग
अवघडच आहे. मग काही दुसरं पाहायचं ना मग काही काम शेतात जमत नाही.
तुमचं बरं आहे. नको दुसरं, मला कंपनी आवडत नाही.
हम्म.
कंपनीत गेलं का
किराणा दुकान टाक ना मग.
इथं खायला पैसे नाही, किराणा दुकान कुठून टाक? तुम्ही द्याल का पैसे?
मी देईन, पण मग काही पाहिजे ना तू. मी पोरं कस काय देऊ?
माझ्याकडं काय, माझ्याकडं काय दाजी?
परत तो नवरा म्हणून तुला कस काय दाजी पैसे देतो एवढं?
बरं तुम्हीच सांगा, माझ्याकडे काय 300 रुपये रोज आणि मी कांदे लावायला जाते.
हा.
हा, आणि काय माझ्याजवळ
एक काम केलं तर आहे मग 2-1 लाख देतो मी.
काय द्याशाल का?
हा.
हे दाजी तुमचे लय उपकार होईल हो मग.
ते आता मग कांदे विकावा आज समजा एक महिन्याभराने विकून टाकीन मी.
चालेल ना मग.
थोडा भाव येईन ना.
हम्म.
मग कसे 5-1 लाख येतील मला.
आम्हाला दोन नाही, एक दिलं ना तर मी छोटशे टपरी टाकेन. असं लय मोठं मला लगेच नाही मोठं व्हायचंय
नाही ना, दोन याचं मग तुला त्याला रॅकी आणा लागन, काउंटर त्याला तुला इलेक्ट्रिकल टाके.
दाजी. मी आधी घरात टाकेन, घरात इथं 2 टाकी उभा करेन, इथं टाकेन, मग थोडं मोठं झालं का.
हा, पण तरी तुला लागन ना, काउंटर लागन, सामानाला रॅकी लागत, मान्य म्हणते त्याला.
हा हा हा.
मग तो जर फर्निचरमध्ये 50,000 गेले, मग 1.5 लाखात किती सामान येतं?
हम्म.
अरे हजारात पिशवी भर येतं.
हा, तेवढं आहे म्हणा.
जाऊ दे, 2 लाख घे ना, तुला कुठं व्याजाने देऊ राहिलो मी.
हा, व्याज नाही, मग मला ना असं वज होतं कोणाचे पैसे माझ्यावर असले का.
नाही, तू एक काम कर, दुकान चालू झाले की एक अकाउंट काढायचं, पिगमी अकाउंट.
हम्म. हम्म.
रोजची बचत करायचं 100, 50, 200 साचले का मग ते तू लोन देईन, काही साचेल मग मी देऊन टाकायचं थोडे थोडे.
चालेल ना, तसंच करा.
जमन ना?
बरं, करा तुम्ही आराम आता.
हा, जेवण लय भारी झालं बरं का.
तुम्हाला माझ्या हातची भाजी लय आवडते दाजी, मला माहिती आहे ना.
शेवग्या शेंगा एकच नंबर केला रे.
तुमच्यासाठी नाही तर मी नाही खात शेवगा.
आणि तुझ्या बहिणीला जमतच नाही.
नाही.
ती शेंगा एकीकडं, पाणी एकीकडं.
हा, तिला माझ्या आई लय बोलायची, तिला म्हणायची तू स्वयंपाकच नाही.
त्या ती जागा तू बायको पाहिजे होती खरं.
का दाजी, आता जाऊ दे, आता झालं ते झालं.
तो अनावरा असा आणि माझी बायको अशी आहे ना, आपल्या दोघं चांगली जोडी जमली असती.
हा, चालूच राहतं. संसार आहे, परपंच आहे.
बरं मग रात्री जर मला जाग आली तर मी उठेन तुला.
काय
येत राहते एखाद्या दिवस झोप नाही मग.
मला तुम्ही उठू नका. तिथं कूलर आहे, तिथं बटन आहे, तुम्ही कूलर तोंड तिथं मोबाईल चार्जिंग बी करा आणि तिथं बोट घालू नका बरं का.
अरे हा, ते मोबाईल चार्जिंग नाही मला. काय बरं?
तुम्हाला लय बोट घालायची सवय मला माहिती.
अरे मग बोट घालायचे ना, मग कस काय लावायचं ते?
आला पिन लावायची आणि झोपून घ्यायचं, ते बरोबर नाही तिथं.
नाही काय पाहिजे?
नाही, जा आता तुम्ही झोपा, कळून तुम्हाला रात्री.
काय?
आणि ते याचं कूलरचं तोंड तुमच्याकडे फिरा, मग चालू करा. मी झोपू का आता?
हा, झोप आता तू जमेल हे.
अगं बाई.
अरे बाबा बाबा बाबा, लयच कंबर दुखू राहिलं. रस्ते खराब आहे. श्रीराम श्रीराम. अरे आपण तो झोपलो, मोबाईल लावा चार्जिंगला. आता चार्ली झोपली, हिला जर उठवलं ती परत ओरडत दमेली. आपल्यालाच लावावं लागेल नवीन ठिकाणी, एक तर जमत नाही घालायचं. ऐ बकुळे, ऐ बकुळे, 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 ऐ बकुळे, बकुळे, बकुळे.
काय झालं दाजी? बाई, मी म्हणले होते तुम्हाला. आता काय करू बाई? अहो, तुम्ही तिथं कशाला गेले? दाजी, दाजी, बाई, बाई, काय झालं? हो दाजी, दाजी, हो दाजी, दाजी, तुम्हाला शॉर्ट लागला काय?
हा.
बाई, मी म्हणलं होते तुम्हाला तिथं बोट नका घालू, उठून बसा, उठून बसा, उठून बसा.
अरे बापरे, पाणी पाणी.
दाजी, पाणी नका पिऊ, उठून बसा. तुम्हाला म्हणले होते मी तिथं बोट नका घालू म्हणून. अहो, ते काय झालं, ते बोर्ड खराब आहे.
हा.
तुम्हाला लागला का शॉर्ट?
बापू, गेला मग हात कामातून.
मी किती घाबरले माहिती का? मी म्हणलं आता काही खरं नाही.
या बा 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 बा.
पाणी देऊ का? एक घोट पाणी प्या. तुमच्या उशाला पाणी ठेवलं होतं, सगळं होतं. कुठं बोट तर काळे झाले तुमचे लगेच.
हे खोलून दे.
अहो, दाजी घरी काही सांगू नका बरं का, नाही तर माझी बहीण म्हणा तू काय मारिती का म्हणून.
बापरे, घाम आला मला लई.
ठीक आहे. माझी बहीण म्हणा त्या दाजीला मारिती काय म्हणून. दम मग. बरं वाटेल ना आता?
अरे हात दुखू राहिला. बापरे. अरे असे बोर्ड सुधरून काऊन नाही घेत?
दाजी पैसे नाही, मी काय म्हणून राहिले, पैसे लागते प्रत्येक गोष्टीला.
अरे पैसे पैसे पण मरून जातील ना माणसं इथं. पाकीट सुजला. अरे बापरे.
जाऊ दे आता काय करते. दाजी तुम्ही ना उद्या तुमच्या तुमच्या घरी चालल्या जा बरं.
हा. अरे दवाखाना आहे की इथं जवळ?
हं?
दवाखाना.
दवाखाना का आता नाही, आज सकाळी जाऊ आता दवाखान्यात.
अरे बापरे, लय दुखू राहिला.
तुम्ही झोपा आता इथे जरशी.
कसं झोपू मी आता? काहीतरी झेंडूबाम काही असेल ना, काही फन फन करू राहिलं ते.
बरं चला, मी जरशी मागं तुम्हाला शिकिते.
अरे आता नाही येणार मी तर लवकर पैसे पाठवून देईन तुला.
हा चालेल.
अरे बापरे.
माझ्या घर असंच जायची काय करते.
हा, लय लागलं कमराला.